मंत्री फौजिया खान यांचं संतापजनक कृत्य, आफ्रिकेमध्ये रक्तबंबाळ प्राण्यांसोबत फोटो सेशन. फौजिया खान यांच्या विरोधात विधानसभेत आवाज उठवणार, शिवसेनेची भूमिका. ऐतिहासिक शालिनी पॅलेसवर जप्तीची नामुष्की, बत्तीस कोटींच्या थकबाकीमुळे बँकेचा पवित्रा. राज्याच्या शालेय शिक्षण राज्यमंत्री फौजिया खान यांनी आफ्रिकेतील जंगलांमध्ये चीड येईल असा कारनामा केलाय. फौजिया खान यांनी शिकार केलेल्या प्राण्यांच्या मृतदेहांसोबत फोटो काढलेत. इतकंच नाही तर या कामगिरीचं ओंगळवाणं प्रदर्शन करत हे सर्व फोटो मंत्री महोदयांनी वेबसाईटवर टाकले आहेत. दरम्यान प्राण्यांची शिकार आम्ही केलेली नाही, दुसऱ्यांनी केलेल्या शिकारीसोबत आम्ही फोटो काढून घेतले असा दावा केलेला आहे फौजिया खान यांनी. फौजिया खान यांच्या कारनाम्यावर राजकीय वर्तुळामधून तीव्र प्रतिक्रिया उमटतात. या विरोधात विधानसभेमध्ये आवाज उठवणार असल्याचं शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांनी म्हटलेलं आहे. तर भाजपने फौजिया खान यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. तिकडे राष्ट्रवादीने मात्र यावरती सावध पवित्रा घेतलेला आहे. पुरावे द्या, कारवाई करू असं म्हटलंय प्रदेशाध्यक्ष मधुकरराव पिचड यांनी. कोल्हापूरची शान आणि रंकाळा तलावाचा साक्षीदार असलेल्या शालिनी पॅलेसवरती जप्तीची नामुष्की ओढावली आहे. या पॅलेसवरती बत्तीस कोटींची थकबाकी असल्याने सारस्वत बँकेने ही कारवाई केली आहे. उरणमधील जेएनपीटी बंदरामधून पळवण्यात आलेल्या नव्वद ट्रकपैकी वीस गाड्यांचा पत्ता लागलाय. उरणजवळच्याच कुंटे गावामध्ये हे ट्रक आढळलेत, पण या सर्व गाड्यांचे महत्त्वाचे पार्ट्स गायब आहेत.